ठाणे महानगरपालिकेच्या महसुलाचा मोठा भाग हा मालमत्ता करांच्या माध्यमातून येत असतो. मात्र बऱ्याचदा मालमत्ता कर भरण्याकडे नागरिकांची काकू सुरू असते आणि त्यामुळेच आता मालमत्ता कराचं उद्दिष्ट साधण्यासाठी ठाणे महानगरपालिकेच्या वतीने ठाणेकर नागरिकांसाठी भोंगे वाजू लागले आहेत. जवळपास तीनशे कोटी रुपयांची तूट ही या आर्थिक वर्षात अद्यापही दिसून येत आहे. त्यामुळे ही तूट पुढच्या तीन महिन्यामध्ये भरून काढण्याचं मोठं उद्दिष्ट ठाणे महानगरपालिकेसमोर असणार आहे. महानगरपालिकेचं यंदाचं उद्दिष्ट हे आठशे छप्पन्न कोटी रुपये आहे. मात्र त्यापैकी केवळ पाचशे साठ कोटी रुपयांचा महसूल जमा झाला आहे. त्यामुळे पुढच्या तीन महिन्यांच्या कालावधीमध्ये जवळपास तीनशे कोटी रुपये महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना वसूल करायचे आहेत. त्यासाठी मोबाईलवरून आता मेसेजेस पाठवणं सुरू झालं आहे. त्याचप्रमाणे शहरामध्ये नागरिकांसाठी जाणीव जागृती उपक्रम सुरू करण्यात आले आहेत. यामध्ये भोंगे देखील यापुढे वाजणार आहेत. ठाणे महानगरपालिकेच्या मालमत्ता विभागाने या संदर्भात आता मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू केली असून सुट्टीच्या दिवशी देखील महानगरपालिकेचे कार्यालय सुरू राहतील असं मालमत्ता विभागाच्या वतीने सांगण्यात आलं आहे. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.